तसं आम्ही पण करण्याचा इथे प्रयत्न केला आणि 2011 पासून व्हर्च्युअल क्लासरूम असेल, टॅब्स असतील, सगळं करत असताना बातमी अशी आहे की 5 वर्षांनंतर आता आमची पहिली बॅच मुंबई महानगरपालिकेची ही CBSE आणि ICSEच्या परीक्षेला बसणार आहे. आनंद आहे, शुभेच्छा देखील देतो. हे सगळं होत असताना एका बाजूला जुनी जी कामं झालेली आहेत, मग महाविकास आघाडीच्या काळात असतील किंवा आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या असतील, हे एका तर्फे, हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय गेली 2-2.5 वर्ष ही घटनाबाह्य सरकारची आणि आता हे काही महिने हे भाजप सरकारचे, ह्याच्यात मुंबईला जसं लुटलं जात आहे, मुंबईचे हाल केले जात आहेत आणि एकंदर महाराष्ट्राचे जे हाल केले जात आहेत हे लोकांसमोर आहेतच. गेले 1-1.5 वर्ष मुंबईतल्या प्रत्येक मतदारसंघातून, प्रत्येक वॉर्डातून पाण्याचा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आलेला आहे. कुठे पाण्याचा दाब कमी आहे म्हणजे प्रेशर कमी आहे, कुठे पाणी पुरवठाच होत नाहीये, कधीतरी अनियमित पाणी पुरवठा होतो, कधीतरी आपण पाहतोय की गढूळ पाणी येतं, अगदी आमच्या सोसायटीमध्ये असेल, आजूबाजूच्या सोसायटीमध्ये असेल, मग उपनगर असेल किंवा शहर असेल, आणि ह्याच्यातून सामाजिक वाद निर्माण होत आहेत. कोणाला वाटतं की जास्तीत जास्त पाणी हे हायराईजला जातं, चाळींना वाटतं दुसरीकडे पाणी जातंय, स्लम्सना वाटतं तिकडचं पाणी वेगळीकडे वळवलं जातंय, हायराईजला वाटतं की मॉलमध्ये वळवलं जातंय. पण एकंदर मुंबई महानगरपालिकेकडून अनेकदा हा प्रश्न विचारून पण आणि मागच्याकडे पण आपण पाहिलं असेल DPC मध्ये पण हा प्रश्न विचारला गेला, आम्ही अनेकदा हाऊसमध्ये हा प्रश्न विचारला आहे की पाणी नेमकं मुंबईचं गेलंय कुठे आणि हे गढूळ पाणी काय येतं सगळीकडे, अजूनही उत्तर आलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय हवामान बदल आणि एकंदर खराब हवा हे मुंबईला जो धक्का बसायला लागलेला आहे. आज पण तुम्ही कुठूनही पहा मुंबईला, मुंबई ही दिसत नाही अशी झालेली आहे. अक्षरशः तुम्ही सिलिंगवर पाहायला गेलात तर मुंबई सिलिंगवरनं दिसत नाही आणि सिलिंगवरनं देखील 100 मीटरचं देखील अंतर आपण पाहू शकत नाही. पण सगळ्याच लोकांना सर्दी खोकला झालेला आहे, त्रस्त आहेत, हैराण आहेत. पण मुंबई महानगरपालिका असो किंवा राज्य सरकार असो, पोल्युशन कंट्रोल बोर्ड तर भलतीकडेच, म्हणजे त्यांचं नोटिसा मारणं सुरू असतं, काय कुठे काय नोटीस करतात माहीत नाही, पण प्रदूषणावर कुठेही काम दिसत नाहीये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारकडून उपाययोजना तर सोडा, नागरिकांना आणि मुंबईकरांना उत्तर द्यायला देखील कोणी पुढे येत नाही. हे असे हाल सगळीकडे झालेले आहेत. तसंच मुंबई सगळीकडेच खोदून ठेवलेली आहे. मग ही कुठची रस्त्याची कामं आहेत, कुठे सिवर लाईन काढले, कुठे काय काढले, पण नागरिकांशी संवाद हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका नसल्यामुळे, नगरसेवक नसल्यामुळे आणि कुठेही प्लॅनिंग नसल्यामुळे हे आपलं दिसतंय की संवादच नाहीये. आणि हे सगळं होत असताना ईस्ट इंडिया कंपनी 75 वर्षापूर्वी, 100 वर्षापूर्वी, पण अदानी समूह जे मुंबई गिळायला निघालेला आहे, हाच अदानी समूहाला जेवढ्या काही सवलती हे भाजप सरकार देत आहे, आम्हाला असं कळण्यात येत आहे की मुंबईकरांवर जेव्हा आता केंद्राचं बजेट अर्थसंकल्प मांडला जाईल आणि आता राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल, मुंबईकरांवर एक वेगळा कर येणार आहे, तो म्हणजे अदानी कर.
आपण जे कर भरतो त्याचा फायदा हा अदानीला होत आहे. एकंदर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे, पुनर्विकासाला कोणालाही विरोध नाही, पण प्रत्येक धारावीकर हा पात्र ठरला पाहिजे, त्याला घर मिळालं पाहिजे, त्याला चांगलं मोठं घर मिळालं पाहिजे, तिथेच उद्योगधंद्याचं एक साधन असायला पाहिजे, जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत तिथे ते असायला पाहिजे, तिथे आपलं फायनान्शियल सेंटर असायला पाहिजे. ही विजन घेऊन आम्ही पुनर्विकास हा तिकडचा धारावीचा मांडत होतो, लोकांसमोर पण आणला होता. निवडणुकाचं जिंकलो असतो तर अर्थात आम्ही पुन्हा एकदा टेंडरला गेलो असतो. पण आता अदानीचं सरकार आलेलं आहे, अदानी समूहाचं सरकार आलेलं आहे, भाजप सरकार म्हणजेच अदानी समूहाचं सरकार. आणि हे आल्यानंतर जे कुठचेही आमदार आधी खोटं बोलत होते, भाजपचे असतील मिंदेंचे असतील, की मदर डेअरीचा प्लॉट हा आम्ही रद्द करून पुन्हा एकदा तिथे गार्डन बनवू, ही बातमी परवाकडेच आलेली आहे की धारावी पुनर्विकासासाठी बाजारभावापेक्षा 10 पट कमी दराने कुर्ला मदर डेअरीचा प्लॉट दिला जात आहे. ही परवाची बातमी आहे. अशीच आज अजून एक धक्कादायक बातमी आली, ती म्हणजे state to BMC clear Deonar waste for Dharavi project. आपल्याला आठवत असेल मुलुंडमध्ये तिकडचे स्थानिक भाजपच्या आमदारांनी खोटं बोलले होते की आम्ही मुलुंडमधले जे PTC आहेत आणि PAP आहेत ते रद्द करू. सरकार येऊन त्यांच्या आता 3-4 महिने झाले, कुठेही रद्द झालं नाहीये. कुर्ल्यामधले बोलले होते मिंदेंचे आमदार की आम्ही तिथे मदर डेअरीचा प्लॉट हा अदानीला देणार नाही. सरकार येऊन त्यांचे 3-4 महिने झालेले आहेत, 10 पट कमी बाजारभावात त्यांनी दिलेला आहे. आणि तसंच आपल्याला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी मुंबई महानगरपालिकेकडून देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे घेतलं होतं आणि दिलं होतं धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टला. म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर धारावीतल्या लोकांना नेऊन बसवणार असं अदानींनी ठरवलं होतं. त्यावेळी देखील मुंबई महानगरपालिकेने विरोध केला होता. मुंबई महानगरपालिकेचा विरोध ह्याचसाठी होता की आमचं डम्पिंग ग्राउंड जर गेलं तर मुंबईचा कचरा जाणार तरी कुठे, लँडफिल असायला पाहिजे, डम्पिंग ग्राउंड नसलं तरी लँडफिल असायला पाहिजे. पण त्यावेळी विरोध केल्यानंतर देखील जे घटनाबाह्य मुख्यमंत्री होते, अर्थात अदानी त्यांचे मालक होते, त्यांनी अदानीची सेवा करत असताना तो प्लॉट दिला अदानीला. आज कळण्यात येत आहे की मुंबई महानगरपालिकेला राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत की तो प्लॉट परत घ्या, 2-2.5 हजार कोटी 3,000 कोटी जेवढेही लागतील, लेगसी वेस्ट जो असतो म्हणजे कचरा आत्तापर्यंत जो जमा झालाय त्याच्यावर खर्च करा, बायोमायनिंग करा आणि मग तो प्लॉट साफ स्वच्छ करून अदानीला द्या. खरं तसं पाहायला गेलं तर मुलुंडमध्ये आपण पाहतोय तिथे तर आज लोक रस्त्यावर उतरलेलेच आहेत. अजून 1-2 ठिकाणी जिथे असे डम्पिंग ग्राउंड होते, जसं आपल्याला आठवत असेल गोराईचं डम्पिंग ग्राउंड होतं, ते आमचं महापालिकेत सत्ता असताना आम्ही ते बायोमायनिंग करून बंद केलं डम्पिंग ग्राउंड आणि तिथे चांगलं एक उद्यान केलं. तसंच हे देवनारचं झालं असतं, तिथे देखील लोकांचं ते उद्यान होऊ शकलं असतं. पण ते न करता सगळ्या जमिनी ह्या अदानीच्या घशात घालायच्या. जणू काही मुंबई आता पूर्ण ईस्ट इंडिया कंपनी नाही, आता नवीन कंपनी कुठची तर अदानी कंपनी ह्यांना देऊन टाकायची. मग सगळ्या प्लॉट्स असतील अदानीला, रेक्लेमेशनचा प्लॉट अदानीला, कुठचंही नवीन टेंडर असेल अदानीला, पाण्याचं असेल अदानीला, विजेचं असेल अदानीला, सगळं काही अदानीला द्यायचं. हा अदानी कर नवीन काय नक्की? म्हणजे FSI त्यांच्याकडून घ्यायचा, TDI त्यांच्याकडून घ्यायचा. अदानी धारावीच्या प्रीमियम जे 7,500 कोटी आहेत ते मुंबई महानगरपालिकेला भरणार नाही. आणि आता जे आपण मुंबई महानगरपालिकेला कर भरतो म्हणजे 7,500 कोटी तर गेलेच, त्याच्यातून हे 2,500 कोटी आपल्या करातून हे देतील पूर्ण स्वच्छ करून अदानीला. खरं तर हे 2,500 कोटी आहेत ते तुम्ही आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या सेवेकरांना देऊ शकता, BSCला देऊ शकता ज्याला गरज आहे आज 2,500 कोटीची. अनेक गोष्टी आहेत, म्हणजे आम्ही काल परवाकडे पाहिलं प्रस्ताव पाण्याच्या दरवाढीचे आहेत, आपण पाहतोय BSCच्या दरवाढीचे प्रस्ताव आलेले आहेत, प्रॉपर्टी टॅक्सच्या दरवाढीचे प्रस्ताव आले आहेत. म्हणजे जो काही बोजा आहे, जो काही लोड आहे तो मुंबईकर आणि जी काही जमीन आहे ती अदानी. हा कुठचा न्याय भाजपने आणलेला आहे? आणि ह्याच्यातच जर मुंबईकर आक्रोश करत रोषातून उतरले रस्त्यावर तर ह्याला जबाबदार पूर्णपणे भाजप आणि त्यांचे खरे मालक म्हणजे अदानी हे ठरतील.
सॉल्ट अँड लँड जी कांजूरमार्गची आहे त्या ठिकाणी आता मेट्रोचा डेपो देखील होत आहे, तिथली जमीन देखील आता
सगळे ऑक्ट्राचे डेपोज अदानीला, सॉल्ट पॅन लँड अदानीला. म्हणजे आम्ही मेट्रोसाठी मागत होतो तर जी सॉल्ट पॅन नव्हती त्याला तुम्ही सॉल्ट पॅन दाखवलं. मग हे सगळं का चाललं? तुम्ही राज्य सरकार काही जनतेसाठी आणलं निवडून EVM मधून की अदानीसाठी आणलं निवडून?
त्यामुळेच मुंबई महापालिकेच्या निवडणुका लवकर घेतल्या जात नाहीत. आता परत 25 फेब्रुवारीची तारीख सुप्रीम कोर्टाने दिली.
कदाचित असेल सुद्धा, असेल सुद्धा.
प्रभाग रचना आणि जी निर्णय हा तत्कालीन शिंदे सरकारने रद्द केला, त्यामुळेच कुठेतरी निवडणुका लांबणीवर जात आहेत.
बघा, हे ना निवडणुका घ्यायचंच नाहीत, कारण निवडणुका घेतल्या तर हे असे निर्णय घेऊ शकणार नाहीत. आम्ही याला तर नाकारलंच असतं. पण मुद्दा हाच येतो ना की हे जे सरकार निवडलं गेलं आहे EVM मधून असेल, जे काही त्यांनी गफले केले त्याच्यातून असेल, जे बहुमत तुम्हाला मिळालंय ते तुम्ही अदानीसाठी मिळवले की जनतेसाठी मिळवले हे तरी सांगा आम्हाला. म्हणजे मुंबईकरांना काही आवाजच नाही का? मुंबईकरांना तुम्ही 1 इंच जागा घेऊन दाखवा. कितीचे SRAचे प्रोजेक्टच रखडलेत कितीतरी. आता आम्ही जो मध्ये प्रस्ताव आणला होता, जो हाऊसमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मान्य पण केला की collector land to freehold land करायला तुम्ही 1% वर आणा, ते 5% वर ठेवतात, अजून 1% वर आलं नाहीये, तेही अजून मान्य झालं नाही, निवडणुकीच्या तोंडावर मान्य होईल. पण हे सगळं मुंबईकरांना कुठेही सवलत नाही. मुंबईकरांचा प्रॉपर्टी टॅक्स भाजपा वाढवणार, मुंबईकरांचा पाण्याचा दर भाजपा वाढवणार, लाडक्या बहिणींना अजून इन्स्टॉलमेंट सुरू झालेत की नाही पण 2100चे सुरू झाले नाहीयेत. म्हणजे ज्या काही सरकारी योजना आधी ते दाखवत होते ही सगळी फसवणूक होती. गुंतवणूक कुठची तर अदानीची इमोशनल गुंतवणूक ह्याच्यात झालेली आहे.
तुम्ही काल आयुक्तांची भेट घेतली, ठेवी संदर्भात काही माहिती दिली आहे का? कारण
नाही, मी त्यांना आता ते विचारलंच नाही, कारण महत्वाची गोष्ट हीच आहे. आपण पाहताय ठेवी ज्या होत्या आमच्या वेळी अर्थसंकल्पात प्रत्येक पैसा पैसा रुपयान रुपया आम्ही दाखवायचो आणि प्रत्येक प्रोजेक्टच्या अगेन्स्ट असायचो. आता ठेवी सगळ्या अदानीच्याच बँकेत चालल्यात.
हिंदी में? नाही, अजून एक मराठीत 2-3 प्रश्न आहेत की थोड्याच वेळापूर्वी गोविंदराव पानसरे हत्या प्रकरणातील 5 आरोपींना जामीन मंजूर केला हायकोर्टाने. त्यामध्ये म्हटलेलं आहे की हायकोर्टानं या जो तपास सुरू आहे त्या तपासामध्ये कुठलीही प्रकारची प्रगती नाही, त्यामुळे हे आरोपी सोडले जातात.
नाही, अनेक अशी तपास आहेत ना. आता परवाचं पण अजून मला वाटतं CPने उत्तर दिलं नाहीये. म्हणजे हे गोविंदराव पानसरे हत्याकांड जसं आहे तसं परवाच सगळीकडे एक मोठं हे झालं की आता बांगलादेशी घुसलेत आणि हमला करत आहेत. मग पोलीस कमिशनरनी आम्हाला सांगावं ना की गेल्या 10 वर्षांमध्ये किती बांगलादेशी घुसलेत, किती आयडेंटिफाय झालेत, किती काढले गेलेत, आणि खरोखर जर तिथून येत असतील तर अपयश हे केंद्रीय गृहमंत्र्यांचं.
त्याचबरोबर 10वी 12वीच्या परीक्षा केंद्रामध्ये ज्या मुली आहेत त्यांना बुरखा घालून येऊ नये अशा प्रकारची एक लेटर हे राणे यांनी शिक्षण मंत्र्यांना दिलेलं आहे.
बघा, त्यांच्यावर मी उत्तर देत नाही, पण आज एक महत्त्वाचा विषय अजून एक आपल्यासमोर मांडतो, जो मी MMRD मध्ये मांडला आहे आणि फडणवीस साहेबांना मी पत्र देखील लिहिलेलं आहे. हेच आहे की आत्ता आम्ही ऐकलं की एल्फिन्स्टनचा ब्रिज या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाडला जाणार आहे किंवा बंद केला जाणार आहे. मी त्यांना विनंती केली आहे की ठीक आहे, तो आम्ही वरळी शिवडी कनेक्टरसाठी पाठपुरावा करत आहोत, गती मिळालीच पाहिजे. आज पण आम्ही रिव्ह्यू घेतला, पण एल्फिन्स्टनचा ब्रिज जो आहे तो महत्त्वाचा आहे आत्ता कनेक्टर, आणि आत्ता सायनचा ब्रिज बंद आहे. गोखले पुलाचं तर काय मोठं चौकशी करू, असं करू, अमुक करू, पुढे गोखले ब्रिजचं जो नावच नाही घेतलं भाजपाने, त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे. पण असो, ते जरी असलं तरी आत्ता एल्फिन्स्टनचा ब्रिज बंद करू नये, परीक्षा झाल्यानंतर बंद करावा, कारण मुलांना मुलींना कुठेही गैरसोय होऊ नये.
काल एक
दादर
2,500 करोड़।
प्रश्न आहे, सिद्धिविनायक
सिद्धिविनायक संदर्भातील प्रश्न आहे. तुमच्याकडे जेव्हा अध्यक्षपद होतो त्यावेळेला ड्रेस कोड नव्हता, मात्र आता ड्रेस कोड लागू.
ड्रेस कोड लागू केला.
नाही, ठीक आहे, काही काही ठिकाणी एक बेसिक ड्रेस कोड आपण समजू शकतो, पण त्याचं अतिरिक्त पण होऊ नये. त्यांनी जर बेसिक ड्रेस कोड लावला असेल तर ठीक आहे, तर बघू आता काय केलं त्यांनी नक्की.
त्याचबरोबर काल मुख्यमंत्री बोलले की कॉलेजमधल्या ज्या निवडणुका आहेत त्या होणं गरजेचं आहे, कारण जे नेतृत्व.
पहिलं महानगरपालिकेच्या तर घ्या.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही संघटनेत बदल करणार आहात का? जसे कुर्ल्यामध्ये विभाग प्रमुख पद नाहीये.
बघा, आता पहिलं तर आज अदानीबद्दल बोलूया, मग बाकीच्या विषयांबद्दल बोलूया.
2,500 करोड़ का आप
हे चॅनल दाखवते का अजून लाईव्ह?
आदित्यजी, आदित्यजी, एक प्रश्न.
अरे
मटा दाखवतो सर.
कोणाचं आहे?
आदित्यजी, तिकडे तुम्ही महापालिका निवडणुकीवरून प्रश्न उपस्थित करत आहात, मात्र राज्यामध्ये अजूनही राजकीय प्रश्न असाच सुद्धा आहे की विरोधी पक्षनेता नेमका कधी होणार?
महापालिकेच्या निवडणुकीबद्दल त्यांना बोलू द्या.
तुमच्याकडे विरोधी पक्षनेता तुम्हाला नाही, पण तुम्हाला विरोधी पक्षनेता स्वतःकडे ठेवायचं की
आम्ही विरोध करत नाही आहोत का जिथे विरोध करायची गरज आहे का? बघा, एक तुम्हाला सांगतो, आज जे महत्वाचे विषय या राज्यात आहेत, मग ते बीडचा आक्रोश असो, परभणीचा असो, ह्या सगळ्यांवर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळेच महाविकास आघाडी म्हणून रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की लोकांचं ऐकायचंच नाही असं राज्य सरकारने ठरवलंय का, हे देखील त्यांनी एकदा सांगावं. आम्हाला अजूनही आशा आहे, अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडून की ज्यांनी हाऊसमध्ये सांगितलं की आम्ही विरोधी पक्षांसोबत काम करू महाराष्ट्राच्या हितासाठी. काही आम्ही चांगले सजेशन देत असू, आम्हाला सांगा बरं आहे, चुकीचं आहे, वाईट आहे, सांगा, स्पष्टपणे सांगा.
2,500 करोड़ का टैक्स का आप आरोप लगा रहे हैं, क्या पूरा मुद्दा है?
धनंजय मुंडे अजूनही राजीनामा देत नाहीत, नैतिकता म्हणून
त्यांना प्रोटेक्शन कोणाचं आहे?
कोणाचं आहे?
मंत्रिमंडळात कुठच्या हे प्रोटेक्शन आहे? आणि आमच्याकडे असे जेव्हा आरोप झाले होते तेव्हा उद्धव साहेबांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना काढून टाकलं होतं.